नमस्कार मंडळी, आज आपण केला आहे पनीर मसाला. पनीर मसाला बघा कसं झाला आहे, अगदी सिल्की स्मूथ अशी ग्रेव्ही झालेली आहे, चवीला अप्रतिम झालेला आहे. आणि आज आपण पनीर मसाला जास्त प्रमाणात करतोय, म्हणजे नेहमी मी 3 ते 4 लोकांसाठी करते, आज 7 ते 8 लोकांसाठी करणार आहे. तर चला बघूया कसा केला ते. तर यासाठी 3 मोठे कांदे घेतले, कांदे रफली चिरून घेतले, कढईमध्ये थोडंसं तेल घातले आणि त्यावर आपण कांदे परतायचे जोपर्यंत त्याला हलकासा त्याचा रंग लालसर रंग येत नाही तोपर्यंत. कांदे परतत असतानाच त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घातला आहे. आता कांद्याचा रंग बदलला की त्यामध्ये 3 कांदे मोठे घेतले तर 4 टोमॅटो घ्यायचे आहेत. टोमॅटो घालून घेतले, टोमॅटो पण रफली चिरून घेतले आणि त्यावर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर नरम होतात. आता टोमॅटो व्यवस्थित शिजावे म्हणजे मसाला छान व्यवस्थित व्हावा यासाठी गॅसची पॉवर कमी केली आणि त्यावर झाकण ठेवलंय, म्हणजे आपले टोमॅटो छान लवकर गळतील. त्याचबरोबर एक हिरवी मिरची सुद्धा टाकून घेतली. हा मसाला छान शिजला की आपण गॅस बंद केला आणि त्यानंतर थंड झाल्यावर मिक्सरमधून अगदी फाईन वाटून घेतला आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरं घालायचं आहे, 2 तमालपत्र आणि 2 घालायचे दालचिनीचे तुकडे. त्यानंतर आपण केलेला मसाला घालायचा. आता हा मसाला मस्त भाजून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. मसाला आपण जसा भाजतो ना तशी आपल्या भाजीला चव छान येते, त्यामुळे मसाला छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. बघा आता आपला मसाल्याला तेल सुटलंय, त्याचबरोबर तो त्यातलं मॉइश्चर पण निघून गेले. आता भाजी जास्त असल्यामुळे मसाल्यांचं प्रमाण थोडं जास्त आहे, त्यामुळे 2 मोठे चमचे घेतले आहे आपण इथं किचन किंग मसाला 1 चमचाभर घेतले, धना पावडर 2 चमचे घेतले, लाल तिखट आणि घेतलेली आहे अर्धा टीस्पून आपण घेतली हळद. आता हे मसाले सुद्धा तेलावर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये घालून घेणार आहे काजूची पेस्ट. आता नेहमी जर जेव्हा माझी भाजी कमी असते तेव्हा मी बहुतेक वेळा टोमॅटोबरोबरच काजू परतून घेते, परंतु जास्त प्रमाणात जर भाजी असेल तर काजू काय करायचे, गरम पाण्यात भिजत घालायचे, अर्धा तास भिजू द्यायचे आणि मिक्सरला अगदी फाईन पेस्ट करून टाकायची. ती पेस्ट घालायची, पाणी घालायचे आणि मस्त त्याला एक 7 ते 8 मिनिटं उकळी देऊ द्यायची. म्हणजे सगळ्या मसाल्याची आणि काजूमुळे ग्रेव्ही छान दाटसर होते, छान क्रीमी होते. ग्रेव्ही छान दाटसर मस्त ग्रेव्ही आणि क्रीमी झाली की त्यामध्ये पनीर घालायचे. इथे 400 ग्राम पनीर घातलेले आहे. पनीर घातल्यावर मात्र 1 ते 2 उकळ्याच काढायच्या आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि कोथिंबीर आणि कसुरी मेथी घालायची की पनीर मसाला तयार.